प्रकरण 2. काळापहाडची सुरुवात. अनेक प्रसंगातून जावे लागल्यामुळे अशीच आणीबाणीची वेळ आली तर स्वतःवर पूर्ण ताबा ठेवून शांतपणे पण त्वरित हालचाल करण्याची चंद्रवदनाला सवय होती आणि ती त्याची सवय यावेळी त्याच्या उपयोगी पडली होती. त्याने लागलीच पलंगावरील चादर सारखी केली आणि क्लोरोफॉर्मचा वास नाहीसा व्हावा म्हणून आधीच अर्धवट उघडलेली तेथली खिडकी सताड उघडली. क्लोरोफॉर्मची गुंगी आल्यामुळे विश्वजीत सावध झाला होता आणि त्याने त्या खिडकीतून बाहेर पडण्याचा अगदी सोपा मार्ग पत्करला होता असे दिसत होते. पण त्या तरुणाची ती वागणूक त्याच्या स्वभावाला साजेशी नव्हती. खरे म्हटले तर तो तरुण संतापाने गर्जना करीत आणि त्याच्यावर हल्ला करणाऱ्याचा सूड घेण्याचा विचार बोलून दाखवीत बाहेरच्या खोलीत यायला हवा होता. पण तसे त्याने का केले नव्हते? चंद्रवदनाने ते विचार मनातून बाजूला सारले, कारण तसले विचार करून आता काही फायदा होणार नव्हता आणि त्याने आपल्या झोपण्याच्या खोलीत जास्त काळ रेंगाळत राहणेही योग्य नव्हते. म्हणून तो पुन्हा बाहेरच्या खोलीत गेला. महिपतरावांनी टेलिफोन केला होता आणि आता ते तेथल्या खिडकीजवळ उभे होते. डॉक्टर साहेबांच्या कपाळाला लागलेले रक्त साफ करीत होते आणि बारीकराव आपला सुतकी चेहरा अधिकच सुतकी करून पाण्याचे भांडे हातात धरून डॉक्टरांजवळ उभा होता. डॉक्टरांनी साहेबांच्या कपाळाला बँडेज बांधल्यानंतर महिपतरावांनी डॉक्टरांना विचारले, डॉक्टर, तुम्हाला काय वाटते? महिपतराव, मी आणखी काही करू शकणार नाही, पण ते बरे होतील असे मला वाटते. डॉक्टर म्हणाले, शस्त्रक्रिया करावी लागेल, पण ती अगदी मामूली स्वरूपाची असणार. मी स्वतः त्याकडे लक्ष देणार आहे. तुम्ही सेंट जॉर्जला फोन केला आहे ना? होय, महिपतराव म्हणाले. आता त्यांच्या हृदयावरील दडपण दूर झाले होते. प्रसंग फार वाईट होता, पण थोडक्यात निभावले. मला आता ऑफिसात जायला हवे. चंद्रवदन, सध्याच मला तुझी गरज भासणार नाही, पण माझ्याकडून काही समजेपर्यंत तू याच ठिकाणी राहावेस अशी माझी इच्छा आहे.
सध्याची परिस्थिती लक्षात घेता मी त्याबद्दल काही वाद घालणार नाही, चंद्रवदन म्हणाला. ॲम्ब्युलन्स तेथे आली आणि महिपतराव तेथून बाहेर पडले. बारीकरावही त्यांच्याबरोबर गेला. डॉक्टर साहेबांबरोबरच ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलात गेले. बोटांचे ठसे घेणारे छायाचित्रकार चंद्रवदनाच्या दाराबाहेर आणि जिन्यावर आपापली कामे करण्यात गढले होते. पोलीस तेथून निघून जाईपर्यंत एक तास लागला होता. चंद्रवदनाने स्वतःसाठी चहा तयार केला आणि चहाचे घुटके घेत तो विचार करू लागला. अनेक गोष्टींचा खुलासा होत होता. गोळी त्याच्यावरच झाडण्यात आली होती, पण ती चुकून साहेबांना लागली होती. दार त्यानेच उघडले होते अशी गोळी झाडणाऱ्याची समजूत झाली होती. ते काम सूरजलाल बक्षीचे होते यातही शंका नव्हती. तो मारेकरी बक्षीनेच पाठविला होता. पण मुख्य प्रश्न अद्याप शिल्लक राहिला होता. पंचतारांकातील उरलेले चार हिरे कुणाजवळ होते? राजशेखरजवळचे हिरे त्यानेच चोरले अशी बक्षीची समजूत होती. बक्षीने तसे बोलूनही दाखविले आणि आपण राजशेखरचा खून केला हेही त्याने कबूल केले होते. कुणीतरी राजशेखरजवळच्या हिऱ्याची अदलाबदल केली होती आणि बक्षीला नकली हिरे मिळाले होते. त्याशिवाय आणखी ताजे रहस्यमय प्रश्न होते जे चंद्रवदनाला त्रास देत होते. त्याने त्यांची क्रमवारीने नोंद केली. 1. मेघमाला कुठे होती? 2. विश्वजीत त्या खिडकीतून बाहेर का निसटला होता? 3. बाजबहाद्दर आणि घोरपडे हे त्या हिऱ्याच्या विक्रीच्या पैशांची वाटणी करण्यासाठी मरीन लाईन्सवर एके ठिकाणी एकमेकांना भेटणार आहेत हे मंछुरामला कसे समजले? बक्षी नाहीशा झालेल्या हिऱ्यांचा शोध करीत होता आणि त्याला असे समजले होते की घोरपडे किंवा बाजबहाद्दर यांच्याजवळ एक हिरा होता आणि तो घेलाला विकून त्यांनी पैसे गोळा केले होते. बाजबहाद्दराचा त्या हिऱ्याशी असलेला संबंध बक्षीला माहीत असावा आणि त्यामुळेच मंछूराम त्या नेपाळी माणसाचा सुरुवातीपासूनच पाठलाग करीत असावा असाही एक तर्क करणे शक्य होते. नाही, चंद्रवदन स्वतःशीच म्हणाला, ते बरोबर नाही. बाजबहाद्दराचा कोणी पाठलाग करीत नव्हते. तसे असते तर आपणाला ते समजले असते. तेव्हा मंछूराम मंगेश घोरपडेवरच नजर ठेवीत असावा. पण मंगेशचा घोरपडेचा त्या दुर्दैवी पंचतारकांशी काय संबंध असावा? पण मंगेशचा घोरपडेच्या त्या दुर्दैवी पंचतारकांशी काय संबंध असावा? जो हिरा बाजबहादराने विकला होता तो घोरपडेजवळ होता असे मानणे चुकीचे नव्हते आणि त्यामुळे बाकीचे चार कुठे असावे याची त्यालाच माहिती असण्याची शक्यता होती. केवळ शक्यताच नव्हे तर ते सत्य असावे असे दिसते. चंद्रवदन स्वतःशीच मोठ्याने म्हणाला, त्याच्या घराच्या दाराखिडक्यांवर धोक्यांची यंत्रे बसवलेली असो वा नसो, महिपतराव अडवो अथवा न अडवोत, पण काळापहाडाने आज रात्री त्याच्या घराला भेट द्यायलाच हवी. एकदा तो निर्णय घेतल्यानंतर चंद्रवदनाच्या मनावरील ताण नाहीसा होऊन तो प्रफुल्लित बनला. मेघमाला आणि विश्वजीत यांचे कोडे त्या मानाने कमी महत्त्वाचे होते. तरुण विश्वजीत मेघमालाच्या प्रेमात फसला होता. पंचतारकांच्या चोरीत त्याने दुय्यम भाग घेतला होता आणि त्या चोरीची माहिती असल्यामुळे स्वाभाविकपणे त्याला भीती वाटली होती आणि त्यामुळे त्याने खिडकीतून घाईघाईने का पळ काढला होता याचा खुलासा होत होता. आदल्या रात्री मेघमालेने त्याच्यावर तिच्या वडिलांच्या खुनाचा आरोप केला होता आणि ती बोलू नये ते बोलली होती, पण त्याबद्दल तिला क्षमाच करायला हवी होती. एवढे मात्र खरे की त्या प्रकाराचा चंद्रवदनाच्या मनावर बराच परिणाम झाला होता. केवळ तो विचार मनात येताच आताही तो अस्वस्थ बनला होता. यादवराव किंवा महिपतराव यांच्याकडून काही समजल्याशिवाय त्याला आपली जागा सोडता येणार नव्हती. म्हणून तो वारंवार अधीऱ्या नजरेने आपल्या घड्याळाकडे पाहत होता. 6 वाजण्याचा सुमार झाला आणि पुढल्या दारावरील घंटी वाजली. पुन्हा मंछूरामला गोळीबार करण्याचे धाडस होईल काय असा विचार करीत चंद्रवदन सावकाश उभा राहिला.
जेव्हा तो दाराकडे गेला आणि त्याने ते उघडण्यास सुरुवात केली तेव्हा त्याच्या हातात पिस्तूल होते. दार उघडण्याची सुरुवात करताच त्याला कुणीतरी अस्वस्थ झालेल्या स्त्रीच्या श्वासोच्छवासाचा आवाज ऐकू आला आणि त्याला मेघमालेची आठवण झाली. दार उघडताच आपणाला मेघमाला दिसणार अशी त्याची कल्पना होती, पण ती चुकीची होती. राजशेखरची ती कन्या मेघमाला नव्हती, तर घेलाची मोलकरीण चंदा होती. तिची चर्या उतरलेली होती आणि तिची छाती जोराने वरखाली होत होती. चंदा, काय काय? ती जवळजवळ पुढल्या खोलीत धडपडली आणि तिचा तोल सावरण्यासाठी त्याला तिचे खांदे पकडावे लागले. घेलाच्या सुरक्षिततेबद्दल त्याला पूर्वीही भीती वाटत होती. आता तो त्या विचाराने हादरला होता. बक्षी आणि मंछुराम या दोघांवर तो अतिशय संतापला होता. चंद्रा जे काही सांगणार होती त्याला ते दोघेच जबाबदार असणार यात शंका नव्हती. चंद्रवदन, तुम्ही त्यांना शोधून काढायलाच हवे. मी चंदाने कसेबसे बोलण्यास सुरुवात केली. पाण्याचे ग्लास तिच्यापुढे करीत चंद्रवदन म्हणाला, आधी पाणी घे, नंतर शक्य तितक्या त्वरेने काय घडले ते सांग. पाण्याचा घोट घेऊन ती म्हणाली, दोन दोन माणसे आली होती. ते जबरदस्तीने घरात शिरले. मी काहीच करू शकले नाही. त्यांनी त्यांना नेले. आपणाला ते हिरे कुठे आहेत हे माहीत नाही असे मालक म्हणत होते, पण ते त्यांचे ऐकायलाच तयार नव्हते. माझी पोलिसांकडे जाण्याची हिंमत झाली नाही. मला माहिती होते की तुम्ही मदत कराल. ते काम किती अवघड आहे या विचाराने चंद्रवदन मनातून निराश बनला होता. पण ते तिच्यापासून छपवून तो म्हणाला, मी जरूर मदत करीन. मी ताबडतोब त्या कामाला लागेन. तू आता त्वरेने परत जा आणि जर घेला परत आला तर मला लागलीच फोनने तसे कळव. चंद्रवदनाने घेलाला सावध केले होते आणि घेलानेही त्याला मंछुरामसारख्या माणसाला फार जपायला हवे असे सांगितले होते. बक्षीची संघटना किती निर्दय आणि जबरदस्त आहे हे नवीन घटनेवरून उघड होत होते.
टेलिफोनची घंटी वाजली. त्याने रिसिव्हर उचललाच. त्याला महिपतरावांचा आवाज ऐकू आला. साहेब बरे होतील, महिपतराव समाधानाने म्हणाले. नंतर लागलीच त्यांच्या आवाजात नैराश्य डोकावले. पण त्या मारेकऱ्याला काहीच माहिती नाही. तो केवळ बाहुले आहे. त्याने काय माहिती दिली? त्याने जे काही सांगितले त्यात काही अर्थ नव्हता. महिपतराव म्हणाले, कुणीतरी परदेशी बदमाश मुंबईत आला आहे. त्याने टेलिफोनवरून आपल्याला सूचना दिल्या आणि पैसे पाठवले असे तो म्हणतो. पण आम्हाला अनेक धागेदोरे सापडले आहेत आणि आम्ही हालचाल करीत आहोत. सध्याच आम्हाला तुझी गरज लागणार नाही. पण मला घराबाहेर जाण्याची परवानगी आहे ना? चंद्रवदनाने हसून विचारले. तुला फक्त दिवसा बाहेर जाता येईल. दिवसा या शब्दावर जोर देत महिपतराव म्हणाले. त्यांना काळा पहाडाने बाहेर पडू नये असे सांगावयाचे होते. मी तुमचा फार आभारी आहे, चंद्रवदन दिखाऊ नम्रतेने म्हणाला. पण त्याला माहीत होते की त्या रात्री तो मंगेश घोरपडेच्या घराला भेट देणार होता आणि जर ते पोलिसांनी शोधून काढले तर सर्व पोलीस खाते त्याच्या विरुद्ध जाणार होते. पंचतारकांच्या त्या प्रकरणात पडण्याचा त्याच्या त्या उद्देशावर त्यांचा विश्वास नव्हता आणि राजशेखरच्या मुलीला मदत करण्याच्या हेतूने तो स्वतःचा काही खोल डाव खेळत असावा अशा कल्पनेने ते त्याच्याकडे अतिशय सावधगिरीने पाहत होते. पण परिस्थितीच अशी होती की काळा पहाडानेच आता या प्रकरणात भाग घ्यायला हवा होता. राजशेखरचा खून झाला होता. मेघमालेला पळविण्यात आले होते. खुद्द कमिशनर साहेबांवर हल्ला झाला होता आणि आता घेलाला पळविण्यात आले होते. घेलाला मदत करण्याचा फक्त एकच मार्ग होता आणि तो म्हणजे मंगेश घोरपडेला शह देणे. त्या माणसाबद्दल चंद्रवदनाला जी माहिती होती ती तो पोलिसांना देऊ शकला असता, पण तेवढ्यात माहितीच्या आधारे पोलिसांनी काहीही कारवाई केली नसती. घोरपडेचा त्या हिऱ्यांशी असलेल्या संबंधाबद्दल तो पोलिसांना काही सांगू शकत नव्हता, कारण त्यामुळे घेला चोरीचा माल विकत घेतो हे उघड झाले असते. तेव्हा जे काही करायचे होते ते त्याने स्वतःच करायला हवे होते. तो आपल्या घरातून बाहेर पडला. त्या रात्रीच्या साहसासाठी हवी असलेली सर्व सामुग्री त्याने बरोबर घेतली होती. तो रेल्वे लाईनच्या पलीकडे असलेल्या आपल्या गुप्त जागेकडे गेला आणि त्याने वेषांतराच्या कामाला सुरुवात केली. त्या रात्री पुन्हा काळापहाड नव्या कामगिरीवर निघणार होता. रात्रीचा 1 वाजला होता. रस्त्यावर अगदीच मामूली रहदारी होती. चंद्रवदन एक छोट्या मॉरिस मोटारीतून चालला होता. घोरपडेच्या घराजवळ पोहोचताच त्याने जेथून पूर्वी भाड्याने टॅक्सी मिळवली होती त्याच गॅरेजसमोर आपली मोटार उभी केली आणि तो पायीच घोरपडे राहत होता त्या गल्लीत शिरला. त्या गल्लीतील कोणत्याही घरात दिव्यांचा प्रकाश दिसत नव्हता. घोरपडेच्या बंगल्याकडे जात असताना काळापहाड उत्तेजित बनला. तो एका कामगिरीवर निघाला होता आणि जरी त्याने सर्व प्रकारची सावधगिरी बाळगली होती तरी तशा प्रकारच्या घरात प्रवेश करण्यात फार मोठा धोका आहे हे त्याला समजले होते. त्या घराजवळ पोहोचल्यानंतर त्याने तोंडावर काळा बुरखा चढवला. त्याच्या अंगावर काळे कपडे असल्यामुळे आणि पायात काळ्याच रंगाचे रबरी बूट असल्यामुळे तो बुरखा धारण करताच काळापहाड अंधारात मिसळत होता. त्याच्या खिशात गॅसचे पिस्तूल होते. त्याच्या खिशात गॅसचे पिस्तूल होते, पण तो ते अगदी तशाच आवश्यक प्रसंगी वापरणार होता. त्याच्या कमरपट्ट्यात घरफोडीसाठी आवश्यक असलेली हत्यारे होती. ती त्याने काही प्रसिद्ध घरफोड्यांकडून मिळवली होती आणि काही स्वतःच तयार केली होती. तो घोरपडेच्या बंगल्याच्या फाटकाजवळ पोहोचला आणि हातात घेतलेल्या कामाखेरीज इतर सर्व गोष्टी विसरला. काळापहाडाने तशी स्वतःला सवयच लावली होती. त्याने ते फाटक मुळीच आवाज न करता उघडले आणि ते तसेच उघडे ठेवून तो हिरवळीवरून चालत बंगल्याजवळ पोहोचला. त्याने पुढल्या खिडक्या तपासल्या. त्यावर पडदे नव्हते किंवा झुडपेही नव्हती. असे दिसत होते की त्या घराचा चोरांपासून बंदोबस्त करण्याची काही विशेष व्यवस्था नव्हती. पण जसे दिसते तसे नसते असा त्याला अनुभव होता. म्हणून त्याने घराच्या पाठीमागील बाजूने आपल्या कामाचा प्रारंभ करण्याचे ठरविले. मागल्या बाजूच्या खिडक्या दिसण्यात तरी अधिक आशादायक होत्या. काळा पहाडाने हातमोजे चढविलेच होते. त्याने आपल्या कमरपट्ट्यातील एक विशिष्ट प्रकारचे पोलादी हत्यार काढले आणि ते खिडकीच्या झडपेच्या फटीतून अगदी हळुवारपणे आत खुपसले. त्यासाठी त्याने अंगठा आणि आपले पहिले बोट यांचाच उपयोग केला होता. पण त्याने ते हत्यार खुपसताच त्याला अतिशय वेदना झाल्या. त्याची बोटे आणि सर्व हात झिणझिणला होता. तो वेदनातिशयाने ओरडला आणि त्याने त्या हत्याराच्या पोलादी दांड्यावरून आपला हात मागे खेचला. ते त्या निरुपद्रवी दिसणाऱ्या खिडकीकडे टक लावून पाहत होता. तो त्या निरुपद्रवी दिसणाऱ्या खिडकीकडे टक लावून पाहत होता, पण एक मिनिटभर त्याला त्या वेदनांशिवाय दुसरे काहीच सुचत नव्हते. मंगेश घोरपडेच्या घराचा चांगलाच बंदोबस्त करण्यात आला होता. तेथल्या निरुपद्रवी दिसणाऱ्या दाराखिडक्यांवरून विद्युत प्रवाह सोडण्यात आला होता. जर त्याने आपल्या त्या हत्याराच्या पोलादी मुठीवरील हात लागलीच खेचला नसता तर विद्युत शक्तीमुळे तो तेथेच चिकटला असता. कदाचित त्याला जोराचा धक्का बसला असता किंवा आपले प्राणही गमवावे लागले असते. यामुळे त्याच्या मार्गातील अडचणी वाढल्या होत्या. पण त्याचबरोबर घरात प्रवेश करण्याची त्याची इच्छाही अनावर झाली होती. कारण मंगेश घोरपडेला अशा प्रकारे आपल्या घराचे संरक्षण करण्याचे तसेच काही कारण असले पाहिजे हे आता उघड झाले होते. प्रकरण 2 येथे समाप्त.